बेरोजगारी व उद्योगासाठी भांडवल नसल्यामुळे गुन्हेगारीकडे वळलेल्यांना उद्योगासाठी पंतप्रधान मुद्रा योजना व विविध शासकीय योजनेतून कर्ज मिळवून देणार भाजप नेते दीपक माने भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी बेरोजगार होतकरू युवक महिलांना लहान मोठ्या व्यवसायासाठी विनाधारण आर्थिक भांडवल कर्ज उपलब्ध करून देणारी महत्वाकांक्षी अशी पंतप्रधान मुद्रा योजना आणली याला मोठा प्रतिसाद मिळाला यातून देशात करोडो लोक चांगले व्यावसायिक यशस्वी उद्योगपती झाले या योजनेला आता पूर्ण वर्ष दहा वर्ष पूर्ण होत आहेत या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत विनातारण तेहत्तीस हजार कोटी रुपयांच्या कर्जाचे वितरण करण्यात आले आहे सांगलीमध्येही दीपक माने हे या योजनेचे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय कमिटीवर श अशासकीय सदस्य म्हणून बरीच वर्ष काम केलं आहे या योजनेचा प्रसार माहिती देऊन याचा लाभ सांगलीमध्ये हजारो गरजू होतकरू युवक महिलांना देऊन त्यांना उद्योजक बनवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत काहींना लहान मोठे व्यावसायिक उद्योजक बनवले आहेत हे सर्व दीपक माने हे सामाजिक कर्तव्य म्हणून पूर्णपणे मोफत व वेळ देऊन करत असतात रोजगार नसल्यामुळे तसेच होतकरू असूनही उद्योगासाठी भांडवल नसल्यामुळे युवक गुन्हेगारी व्यसनाधीनता चुकीच्या मार्गाकडे वळत आहेत यामुळे समाजात अशांतता कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे यावर उपाय म्हणून शासनाकडून आपल्या पोलीस खात्याकडूनही प्रबोधन ही, ही चालूच असते यामध्ये एक एक जागरूक भाजप पदाधिकारी सामाजिक नागरिक म्हणून दीपक माने यांनी योगदान देण्याची इच्छा आहे व एक समाजासाठी नवीन विधायक सामाजिक उपक्रम सुरू करण्याचा भाजप नेते दीपक माने यांचा मानस व्यक्त केला व यासाठी त्यांनी संदीप घुगेसो पोलीस अधीक्षक सांगली जिल्हा सतीश शिंदेसो प्रमुख स्थानिक गुन्हे अन्वेषण सांगली जिल्हा यांना निवेदन देऊन सामाजिक उपक्रमाची माहिती दिली पोलीस खात्याला होतकरू आहे पण बेरोजगारी व उद्योगासाठी भांडवल नाही म्हणून युवा गुन्हेगारी व्यसनाधीन चुकीच्या गोष्टीत अडकले असतील असे निदर्शनास आले तर हे भाजप नेते दीपक माने यांना सुचवले तर त्यांनी त्यांचे प्रबोधन करून उद्योगांसंबंधी त्यांना पंतप्रधान मुद्रा योजना व इतर योजनेची माहिती कागदपत्रांची माहिती देऊन व्यवसायासाठी विनातारण भांडवल कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी शेवटपर्यंत पाठपुरावा करतील याची त्यांनी ग्वाही दिली त्यामुळे ते भरकटलेले युवक चांगल्या मार्गाला लागून त्यांना व त्यांच्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य लाभेल जेणेकरून वा ते गुन्हेगारी व वाम मार्ग सोडतील त्यामुळे समाजातही शांतता राहील व गुन्हेगारीचे प्रमाण कमी होईल भाजप नेते दीपक माने यांच्या या उपक्रमाचे पोलीस अधीक्षक संदीप गुघे व स्थानिक गुन्हे अन्वेषण प्रमुख सतीश शिंदे यांनी कौतुक केले गुन्हेगारी ही सामाजिक समस्या आहे अशा या उपक्रमामुळे नक्कीच गुन्हेगारी प्रवृत्ती कमी होण्यास मदत होईल व वाट चुकलेल्या युवक चांगल्या उद्योगधंद्याला लागतील अशी आशा व्यक्त करून सदर उपक्रमात पूर्ण सहकार्य करण्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आश्वासन दिले नमस्कार मी दीपक माने भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष आज भारताचे लाडकी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी त्यांची एक महत्त्वाकांक्षी योजना पंतप्रधान मुद्रा योजना बेरोजगार युवकाना विना तालन या ठिकाणी कर्ज मिळवण्यासाठी यांनी ही योजना चालू केली आज या योजनेला साधारणतः दहा वर्ष पूर्ण झालेले आहे आणि त्याबद्दल त्या या दहा वर्षामध्ये जवळजवळ तेहतीस हजार कोटी चे या ठिकाणी कर्जाचे वाटप करोडो लोकांना या ठिकाणी झालेलं आहे यामध्ये लहान मोठे व्यावसायिक उद्योगपती यातून निर्माण झालेले आहेत याला याला खूप मोठा प्रतिसाद जनतेकडून मिळालेला आहे तसेच या योजनेमध्ये काम करण्याची संधी मला भारतीय जनता पार्टीचे ने नेते मी या ठिकाणी मला दिली या योजनेवरती मी एक अशासकीय सदस्य कलेक्टरांच्या अध्यक्षखालील जी समिती असते त्यामध्ये मी मला काम करण्याची संधी मिळाली या संधीच्या माध्यमातून या ठिकाणी या योजनेचा प्रचार व प्रसार करणे केले व त्याच त्याचबरोबर साधारणतः चारशे ते साडेचारशे लोकांना या ठिकाणी पन्नास हजारापासून दहा लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्याची विना तारण विना गॅरंटी या ठिकाणी काम केलेलं आहे त्या माध्यमातून हजारो लोकं या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे ते या ठिकाणी यशस्वी उद्योजक व्यावसायिक झालेले आहेत हे काम करत असताना मला एक असं एक आढळलं की युवकांना या ठिकाणी बेरोजगार आहेत उद्योगासाठी होतकुळ आहेत पण भांडवल नसल्यामुळे ते चुकीच्या मार्गाला गुन्हेगारीकडे वाम मार्गाला चोऱ्या मार्गाकडे या ठिकाणी वळत असल्याचे व्यसनादिंतीकडे वळत असल्याचे या ठिकाणी माझ्या लक्षात आले या ह्याच्यातूनच मला एक अशी एक सामाजिक उपक्रम राबवण्याचा या ठिकाणी मानसाने इच्छा झाली त्या संदर्भात मी आज पोलीस अधीक्षक माननीय संदीप गोगे साहेब त्याचबरोबर एल सी प्रमुख स्थानिक गुन्हा अधिवेशनचे प्रमुख मान्य सतीश शिंदे संजयनगरचे पोलीस निरीक्षक बिजली व विविध पुलिस अधिकाऱ्यांच्या आज या भेटी घेऊन त्यांना पत्र दिलं की हा एक नवीन सामाजिक उपक्रम आपण वागवतोय की जे फक्त भांडवल नाही म्हणून या गुन्हेगारीकडे वळत आहेत चुकीच्या जा मार्गाला जात आहेत असे जर काही उदकुळ आहेत असे जर काही युवक काही लोक तुम्हाला जर काम करत असताना पोलीस खात्यांना जर आढळून आले तर ते आम्हाला कळवावे त्यांचे आम्ही प्रबोधन करून त्या ते ठिकाणी त्यांना त्या ते योजनेचं टोटल माहिती कागदपत्रांची माहिती व जोपर्यंत त्यांना भांडवल मिळत नाही तोपर्यंत आम्ही बँकेकडे व संबंधित शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू व त्यांना चांगले यशस्वी उद्योजक व्यावसायिक बनवण्यासाठी त्यांना आम्ही या ठिकाणी पाठपुरावा प्रयत्न करू हे सर्व सामाजिक उपक्रम आम्ही भारतीय जनता पार्टीचे आमदार सुलतारा गाडगे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष व विविध नेते यांच्या माध्यमातून आम्ही करत आहोत हे जर या ठिकाणी एखाद्या व्यक्ती गुन्ह्याकडे वळलेल्या आहे त्या व्यक्तीला जर रोजगार मिळाला तर त्या ठिकाणी त्या आर्थिक स्तर येईल त्याच्या कुटुंबाला स्तर येईल व तो चुकीच्या मागाकडे वळणार नाही त्यामुळे समाजात शांतता या ठिकाणी उपस्थित कायदा व्यवस्था या ठिकाणी चांगला राहील नुसतंच या ठिकाणी गुन्हेगारी वाढले आणि ही वाढली म्हणण्यापेक्षा गुन्हेगारी हे सगळे एक सामाजिक समस्या आहे यामध्ये आपण पण पोलीस खात्याला किंवा ह्याच्यामध्ये एक बेसिक गोष्टीसाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत म्हणून हा एक नवीन सामाजिक मी हाताने घेतलेला आहे आपल्याला सुद्धाही आम्ही ह्याच्या माध्यमातून आवाहन करतो या बैठच्या माध्यमातून की तुम्हालाही असे कोण लोक युवक या ठिकाणी आढळले तर मला कळवावी त्याची पूर्णतः जबाबदारी घेऊन त्यांना त्यांच्या योग्यतेनुसार त्या ठिकाणी भांडवल उपलब्ध करून देण्याचे काम शासकीय योजनेच्या माध्यमातून मी करेन अशी मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो